Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्ह्यात अंत्यविधीसाठी मृतदेह नदीतून नेण्याची कसरत. जगण्याने छळले होते, मरणानेही नाही झाली सुटका. मृत्यूनंतरही मरणयातना कायम, ग्रामस्थ संतापासह वैतागले. प्रत्येक पावसाळ्यात वारंवार त्याच त्या समस्यांना सामोरे जावे लागणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांच्या मरणयातना मृत्यूनंतरही कायम राहत असल्याचा अनुभव पुन्हा एकदा आला. नंद नंदुरबार तालुक्यातील शेगवे गावात पूल नसल्याने नदीतील पाण्यातून स्मशानभूमीपर्यंत मृतदेह घेऊन जाण्याची कसरत नातेवाईकांना करावी लागली. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या केलखाडी गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एका पडलेल्या झाडावरून नदी ओलांडावी लागत असल्याचे उदाहरण ताजे असतानाच आता जिल्ह्यातील सपाटी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवापूर तालुक्यातील एक विदारक चित्र समोर आले. शेगवे या गावात पावसाळ्यात कोणाचा मृत्यू झाल्यास नातेवाईकांसमोर संकट उभे राहते. त्यांना वेगळीच चिंता सतावते. शेगवे गावातील स्मशानभूमी नेसू नदीच्या पलीकडे आहे. नदीवर पूल नाही. पावसाळ्यात नेसू नदी दुथडी भरून वाहत असते, त्यामुळे नदी ओलांडणे कठीण जाते. त्यामुळे गावातील कोणाचा मृत्यू झाल्यास मृतदेह स्मशानभूमीपर्यंत न्यायचा कसा, हा प्रश्न ग्रामस्थासमोर उभा राहतो. गावातील इमाबाई वसावे यांचा दोन दिवसांपूर्वी मृत्यू झाला. सततच्या पावसामुळे दुथडी भरून वाहणाऱ्या नेसू नदीतून इमाबाई यांच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी जीव धोक्यात घालून मृतदेह स्मशानभूमीकडे नेला. त्यानंतर अंतिम संस्कार करण्यात आले. नदीच्या जोरदार प्रवाहात एकमेकाचा हातात हात घेत कसरत करून मृतदेह स्मशानभूमीपर्यंत न्यावा लागला. मृतदेह नदीतून नेताना खांदेकरी असलेल्या नातेवाईकांच्या गळ्यापर्यंत पाणी आले होते. अंत्यविधीचे सर्व साहित्य दुसऱ्या गावाहून दूरचा फेरा मारून स्मशानभूमीत न्यावे लागते. या त्रासामुळे ग्रामस्थ वैतागले असून प्रशासन आणि राजकारण्यांविरुद्ध संताप व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार, माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पास्त जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आ आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. या याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे शासनाला.
नमस्कार. शिगेवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात तिथं अ, झालं, शेगवा गावामध्ये झालं. तर अम, स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा, अशी आमची मागणी आहे.